गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय करा.
हाय.
कवा उठला सगळीजण?
आता.
9 वाजली की आता उठलीस?
होय.
आणि चावी किती वाजता उठली? गोलू, गोलू किती वाजता उठली?
100%.
हा. किती वाजता झोपतीस ग भाव्या?
5 वाजता.
5 वाजता झोपतीस आणि उठतीस का वा?
उठते आता. लई त्रास करतो उठायला.
लई?
लई त्रास करतो उठायला.
त्रास करतीस होय? त्रास करायचं नाही.
नाही, मी त्रासच करतो.
हा, आज स्कूल होतं ना मग?
नव्हतं.
गोलू, काय चालू आहे तुझं? गोलू, तुझ्या पोटात दुखायचं कमी झालं?
हा, कमी.
तुला पोटात दुखालतं ना मग?
माझं बाळ झोपलंय तिथे.
गोलू, काय करायल्यास? बर, तुझं रात्रभर ना अभ्यास इथंच बसलेलं. होय गोलू?
माझं बाळ आले बघ.
इकडे घेऊन ये, तुझ्या बाळाला काय झाले बघूया. ये ये.
माझ्या डोक्याला भाऊ झाले बघा.
डॉक्टर इथं बसल्या बघा.
कोण?
डॉक्टर इथं झोपल्या बघ.
हॅलो, एक हॅलो डॉक्टर, आमचं विवला भाऊ झाले डोक्याला.
आलीस काय? बॅग घेऊन कुठे गेलतीस?
दिशी.
काय करून आला ग?
शाळेला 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 झोपून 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 B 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 B.
होय? हाय, हॅलो, नमस्कार सर्वजण कसे आहात? या ठिकाणी गोलू सारखं पलीकडं म्हणजे आमच्या पलीकडे एक घर आहे, तिथं सारखं जात होती खेळायला भाव्याबरोबर. तर इकडं ती खेळून आली होती आणि तिला येता येता एक क्लिप सापडलं होता दारात आमच्या. मग ती क्लिपच्या मागं लागली. ती मला म्हणत होती की मला आई घालून दे क्लिप. मग मी तिला ती क्लिप घालून दिला. तर जाता जाता आणि टिकली सापडली. मग आणि परत टिकली सापडली. मग त्या टिकलीच्या म्हणलं, मी म्हणलं नको घेऊ, ते फेकून दे, घाण झाले. तर मला म्हणली नाही, हे चांगलं आहे, मी तुला लावून देते. तर मला ती लावायचा प्रयत्न करत होती आणि मला ती टिकली डोक्याला लावून दिली आणि म्हणली नाही, हे वैशाली मावशीचं आहे, काढ. तर त्याच्यानंतर इकडं इथं लपंडाव खेळूया म्हणत होती. लपंडाव खेळता खेळता बाहेर येत होती आणि ती बाहेर येता येता त्या उंबऱ्यावरनं पाय घसरून पडली खाली. मला वाटलं तर रडतील, पण ती नाही, हसली जोराने. पण तिला ते चांगलं वाटत होतं.
परत ती खेळायचा प्रयत्न करत होती आणि परत पडायचा प्रयत्न करत होती. मी म्हणलं नको असं करू, पाय तीन कुठं तर मोडल मुरगाळल. पण ती काय ऐकायच्या तयारीत नव्हतीच. तिला ते मजा वाटत होतं, पण मी पण तिला थोडंसं खेळू दिलं. लपंडाव खेळूया, मला उडकायचा प्रयत्न कर म्हणत होती. मी लपून बसतो, तू मला उडक म्हणत होती. आणि परत येऊन असं मुद्दामनं घसरून पडायचा प्रयत्न करत होती, पण तिला ते मजा वाटत होतं. मी पण तिला तसं खेळू दिला. तर इकडं थोडंसं ती खेळत होती आणि मी पण तिची मजा बघत होते. आणि इकडं आणि ती दार उघडायचा प्रयत्न करत होती, ती झाकत होती. मी म्हणलं आज चल आई काय करायला बघूया. तर मी घेऊन गेलो तिथं. आई माझं वाट बघून बघून भाकरी करायला सुरुवात केली होती. दुपारचं 12 वाजलं होतं. मी हिच्याबरोबर खेळत बसताना मला टायमिंगसुद्धा कळायला नव्हतं. तोपर्यंत आई पीठ मळलेली आणि तवासुद्धा ठेवली ती. आईला म्हणलं आई सरक मी मळतो. तर आई म्हणली नको, माझा हात झाला आहे भाकरीचं, मी मळून हे करतो. पण इकडं सावी तिला मला पीठ दे, मला पीठ दे खेळायला म्हणून तिच्या मागं लागली होती. आईनं त्यातला एक गोळा काढला आणि सावीला दिला. तर सावीला म्हणलं चल बाहेर घेऊन जाऊया. तर चल आपण बाहेर जाऊन बडूया म्हणलं तिला. तर बाहेर घेऊन आलो आम्ही. तर तिला भाव्याला दाखवायचंच होतं, भाव्याला दाखवायचं होतं म्हणून ती असं पळत पळत पलीकडे गेली. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.